नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आज परत एका प्लॉटवरती आहे. प्लॉट आहे गव्हाचा. या ठिकाणी गहू आहे, या ठिकाणी मक्का आहे. तर आपण या ठिकाणी जो काही रिझल्ट आज बघणार आहोत याच्यासाठी एक चमत्कारिक रिझल्ट मी तुम्हाला दाखवेल आज हा पूर्ण प्लॉटवरती. आज पूर्ण पंचक्रोशीमध्ये तुम्ही फिरून बघा, आपण त्यांचा ॲड्रेस पण विचारणार आहोत कुठे आहे काय, तर तुम्ही फिरून बघा पूर्ण पंचक्रोशीमध्ये असा गहू तुम्हाला पाहायला मिळतो का, हे तुम्ही एकदा ठरवा की हा रिझल्ट किती अद्भुत राहिलेला आहे या शेतकऱ्यांसाठी. काय वापरलं, कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट मिळाला आहे, काय त्यांचे अनुभव राहिले, हे आपण एकदा त्यांनाच विचारूयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अंकुश सारंगदास सोनवणे, गाव लेहा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आपलं जे हे गव्हाचं क्षेत्र हे किती आहे?
हे 2 एकर.
हे 2 एकर गहू आहे आपला.
हो.
याला लागवड करून जमतीन किती दिवस झाले असतील?
याला आता जवळजवळ 1.5 ते 2 महिने होतात याला.
2 महिने कंप्लीट झाले.
हा, 2 महिने.
तर या 2 महिन्यामध्ये तुम्ही आता काही फवारणी याच्यावरती घेतलं, तर फवारणी घेण्याचं कारण काय होतं?
हो. एक अगोदर सुरुवातीला ते आळाई करता आणि नंतर एक तणनाशकची घेतली आणि त्याच्यानंतर आता हे हो,
आळीसाठी, हां, म्हणजे तणनाशकाने पूर्ण थांबला होता प्लॉट, त्याला परत उचलण्यासाठी परत एक फवारणी घेतली.
परत एक फवारणी घेतली.
अशा 3 फवारणी तुमच्या झाल्या.
हो.
तर 3 फवारण्यांमध्ये काय काय वापरले
त्यात क्वालिटी एच आणि आपलं
दाखवा ना, हे तुमच्या हातात आहे. बघा शेतकरी बांधवांनो, यांनी पहिली फवारणी घेतली आळीसाठी. आळीसाठी यांनी याच्यामध्ये बघा इमॅमॅक्टिन वापरलंय.
आळीसाठी आणि इमामॅक्टिन वापरलेलं आहे.
त्याच्यानंतर यांनी एक साप बुरशीनाशक वापरलं. त्याच्यानंतर आपलं एक मल्टीस्टिक म्हणून आहे त्याचा वापर केला आणि त्याच्यानंतर क्वालिटी एचचा वापर केला.
हो.
बघा आवर्जून सांगतोय या, बरोबर ना सर?
हो सर.
तर ह्या 4 गोष्टींचा वापर यांनी केला तर आळी कंट्रोल झाली सर.
हो.
बरं, ह्याच्यात इमॅमॅक्टिन म्हणलं तर एकदम आपण हलक्यातला हलका औषध समजतो आज, पण त्याच्यासोबत जे काही आपण मल्टीस्टिक वापरला असेल किंवा आपण क्वालिटी एच वापरला असेल तर त्या पहिल्या फवारणीमध्ये काय अनुभव राहिला?
नाही, हो, इमामॅक्टिन वापरलेलं. हो. त्याच्यामध्ये फुटवे फुटायला जास्त सुरुवात झाली, हा, आणि मुळ्याची संख्या पण वाढली, वाढली,
म्हणजे जास्त फुटवे फुटले, मुळ्यांची संख्या सुद्धा वाढली. त्याच्यानंतर दुसरी फवारणी तुमची तणनाशकाची झाली की त्यांना आता राहिलं नाही पाहिजे, तर त्याच्यानंतर पूर्ण प्लॉट थांबून जातो तणनाशकामुळे.
तणनाशकची झाली. हो.
त्याच्यानंतर परत तुम्ही एक फवारणी काढली.
हा, परत ही फवारणी काढलेली, क्वालिटी एच इंडेक्स, हे बुरशीनाशक आणि डेकोटा म्हणून अळाईसाठी, आणि याच्यासोबत परत आम्ही इमामॅक्टिन सुद्धा वापरलेले.
परत कोणती फवारणी काढली मग? परत हीच काढली, हे बुरशीनाशक हे रासायनिकमध्ये होतं, इमॅमॅक्टिन कॉम्बिनेशनमध्ये घेतलं.
हो, कॉम्बिनेशन.
तर मला एक सांगा, ह्या 2 फवारण्यांमध्ये आत्ता अनुभव काय कसा वाटतोय तुम्हाला?
आता म्हणजे एकदम चमत्कारिक अनुभव आहे, कारण आज जर तुम्ही बघितला हा प्लॉट, असा प्लॉट कुठंच नाही आहे बघण्यासारखा, आमच्या गावात तरी नाही आहे.
पूर्ण पंचकृषीमध्ये पण असं वाटतं, तुमच्या गावात नाहीच आहे, पण आम्ही एवढं फिरलोय, आम्ही एवढ्या भागामध्ये जे काही फिरलो, आम्हाला सुद्धा असा प्लॉट दिसलेला.
नाही नाही.
बघा मी असं काय म्हणतो शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा की यांना हे जे गहू आहे, ह्या गव्हाला फुटलेले एकदा फुटवे बघा.
ह्या फुटव्यांची संख्या बघा, ह्या गव्हाची क्वालिटी बघा आणि ज्यावेळेस याला ओंबे येतील ना तर त्यावेळेस हा प्लॉट काही म्हणजे वेगळाच राहील पाहण्यासारखा. त्याच्या वेळेसही मी एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवेलच. मला सुद्धा उत्सुकता लागली की अशा पद्धतीने सुद्धा शेतकऱ्याला रिझल्ट भेटू शकतात. यांना फक्त आपलं एक म्हणणं आहे की हे जे क्वालिटी एच यांना दिलं होतं बघा, दोन पुढे यांनी वापरलेले आहेत. क्वालिटीची यांनी वापरलं, त्याचे अप्रतिम रिझल्ट यांना रासायनिक सोबत भेटले. सर, आपण जनरल रासायनिक सोबत टॉनिक वगैरे वापरतो, तर गरज पडली का काही?
हो, टॉनिक तर वापरलेलंच नाही. नाही नाही, टॉनिक वापरलंच नाही.
काही गरज पडली त्याची?
नाही.
बरं, टॉनिकपेक्षाही चांगले रिझल्ट आहे की नाही?
हो, टॉनिकपेक्षाही.
बरं, किती ग्रॅम वापरले पंपाला?
हे 30 ग्राम.
25 ते 30 ग्रॅम याचा डोस आहे, एका लिटरला 2 ग्रॅम.
हो,
तर यांनी हे दोन, बरं, दोन्ही फवारणीमध्ये वापरलं.
दोन्ही फवारणीमध्ये वापर.
बरं, रासायनिक सोबत वापरल्यानंतर अजून त्याचे रिझल्ट जे आहेत ते अप्रतिम आहेत मित्रांनो. तर ह्या गोष्टी आपण बघितल्या. आता हा आपण यांचा गव्हाचा पूर्ण प्लॉट बघतोय. हा यांचा 2 एकराचा प्लॉट आहे. कशा पद्धतीने बसला एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. दुसरी महत्वाची गोष्ट, प्लॉट हा रोडवरती आहे, जाणारे येणारे वाहनं पाहू शकतात. सर, आज किती लोकांनी विचारलं की हे काय करतोय काय नाही, असं काही झालंय का?
येणार जाणारी बघता बघता प्लॉट खूप चांगला आहे, बस एवढंच बोलता.
येणारे जाणारे फक्त प्लॉट चांगला एवढं बोलतात, तिथे समाधानी आहे पण आपली.
हो हो हो, समाधानी आहे, खूप समाधानी.
बरं, मला एक सांगा, या गावाच्या व्यतिरिक्त अजून कशा कशावरती वापर झालाय?
मक्कावरती वापरलेलं आहे आणि इथं बाजूला लसण पण आहे, तर तो पिवळा पडलेला होता, त्याला सुद्धा मी खालून मातीत मिक्स करून आणि त्याला टाकलेलं आहे.
मक्कासाठी. अच्छा, म्हणजे आपलं क्वालिटीच टाकलाय.
तर त्याची हा क्वालिटीच टाकलेलं आहे फक्त.
अच्छा, हा,
तर तो त्याला पण कलर हिरवा आला, म्हणजे अगोदर पिवळा होता लसणासाठी.
म्हणजे गव्हासाठी, म्हणजे सॉरी लसणासाठी सुद्धा वापर केलेला आहे.
हो, आणि मक्कावर आणि काही झाडं मक्कासाठी जर रिझल्ट पण चांगले आहेत, खूप चांगले आहेत.
अजून कशासाठी? मक्कासाठी सुद्धा वापर केलेला आहे. मक्कासाठी रिझल्ट कसे आले? म्हणजे त्याचे रिझल्ट कसे दिसले तुम्हाला?
त्याला म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे मुळ्यांची संख्या जास्त वाढली आणि प्लॉट पण एकदम चांगला आहे.
अच्छा,
अशी मुळ्यांची संख्या मी अजून पण बघितली नाही एवढी.
म्हणजे आजपर्यंतच्या आयुष्यात सुद्धा मक्काला एवढ्या जारवा येऊ शकतो हे सुद्धा तुम्ही बघितलेलं नाहीये.
नाही नाही.
तसे तुम्ही मला त्याचे व्हिडिओ सुद्धा दिलेले होते, त्याचा फोटो सुद्धा मला दिलेले, तो पण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात.
हो,
त्याच्यानंतर मला एक सांगा, जे गव्हा आपण फुटवे बघितले, क्वालिटी कशी आहे मक्काची?
मक्काची क्वालिटी एक नंबर आहे एकदम.
जी पहिले वापरली मक्का तिथं आता तुमची हुरड्यामध्ये आलेली आहे.
हो,
आता ही आपण मक्का पाहतोय शेजारी, ही आता याच्यावरती एक स्प्रे झालाय तुमचा.
हिच्यावर एक एक स्प्रे केलेला आहे.
मग याच्यामध्ये फवारणीमध्ये काय अनुभव आहे? जमिनीमधून तुम्ही सोडलेलं नाहीये, फक्त स्प्रेमध्येच घेतलेलं आहे.
नाही, जमिनीमधून फक्त स्प्रेमध्ये.
त्याच्यामध्ये काय अनुभव राहिला?
तिच्यामध्ये क्वालिटी खूप चांगली आहे ना.
क्वालिटी खूप बेस्ट राहिली आहे, प्लॉट एकसारखा राहिलाय,
हो, आणि धांडे पण जरा जाड वाटतोय, जाड वाटतं.
धांडे पण सुद्धा झाड आहेत. मला एक सांगा सर, सुरुवातीपासून जर आपलं जे बुरशीनाशक असेल किंवा हे क्वालिटी याचे असेल, जर सुरुवातीपासून वापरलं तर शेतकऱ्याचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो?
खूप जास्त फायदा होऊ शकतो, कारण खर्च कमी होऊ शकतो यामध्ये.
सर, हे जर पहिल्यापासून वापरलं तर रासायनिक जास्त वापरायची गरज पडेल का?
नाही, रासायनिकचा परिणाम कमी होऊन जाईल रासायनिक वापरल्यावर.
जर असे रिझल्ट जर भेटले. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, हे वापरून शेतकऱ्यांचा फायदा तर होईलच, खर्च पण वाचणारच आहे.
हो,
पण जे काही आतापर्यंत खर्च केलाय तुम्ही याच्यासाठी, तो अधिक वाटतो का कमी वाटतो?
हा कमी आहे, हा खर्च कमी आहे.
हा कमी आहे. आणि जर अगोदर करत होता ते,
जर अगोदरचा खर्च तर जास्तच होता, कारण याच्यामध्ये मग वेगळे वेगळे टॉनिक घ्यायचे, ते घ्यायचं.
बरं, आपण अजून कशासाठी, आपण अजून कशा कशासाठी वापरलंय?
मक्का, गहू आणि ते लसणाकरता वापरलेले आणि 2-3 कलमा आहे झाडावरच्या, त्यावरती फवारलं, त्यांना सुद्धा डीर काढले.
त्याच्यासाठी पण वापरलंय. म्हणजे कलम होती, कलमावर पण सरसकट फवारून दिलं.
हो, खाली फवारलं सुद्धा आणि खाली खतामध्ये मिक्स करून टाकलं.
बांधावरती कलम असेल, कलम कशाची होती?
आंब्याची कलम.
आंब्याच्या कलमीवर फवारलं त्यानं सुद्धा.
हो, फवारलं पण आणि खाली पण टाकलं थोडं
अच्छा, मग त्याचे काय अनुभव राहिले?
त्याला पण नवीन डीर निघले, म्हणजे खाली मुळी फुटली म्हणजे वर काम झालं त्याचं.
त्यांना सुद्धा नवीन शेंडे. ओके. आणि एक सर्वात महत्त्वाचा अनुभव तुम्ही हरभऱ्यावरती सुद्धा वापरलाय, एक फवारणी तुम्ही काढलेली आहे.
हो, हरभऱ्यावर फवारलं. हो
यावर्षी शेतकरी बांधवांनो एक शोकांतिका आहे, यांचा प्लॉट जो आहे तो पूर्ण मरणे बसलेला आहे, बरोबर ना सर?
हो, पूर्ण पाणी लावलं म्हणजे मुळ्याच नव्हते त्याला.
म्हणजे जे मुळ्याच फुटले नाही त्याला, त्याच्यानंतर ते मर जी होतो ती पूर्ण प्लॉटमध्ये गेली तर तो फेल झाला.
हो
पण अशामध्ये मी तुम्हाला त्याच्यावरती सल्ला दिला होता की सर तुम्ही एक क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शन याची एक फॉस्टॅग याची फवारणी करा.
हो, जेवढं मारलेलं आहे तेवढाचा फरक चांगला आहे.
हा, तर ज्याच्यावर मारलंय त्याचा रिझल्ट कसा वाटतोय?
हो, त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि त्याला घाटी पण लागते.
त्याला घाटे पण लागले, आणि ज्याच्यावर फवारलेलं नाही त्याला.
नाही, त्याला फवारलं नाही, त्याला घाटी पण कमी आहे आणि त्याची फुटवे पण कमी आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, आज यांनी यांचा ॲड्रेस सांगितला, तालुका जिल्हा कोणता सांगितला
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्ही? यांनी तालुका जिल्हा पण सांगितला, ॲड्रेस पण सांगितला, यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला शेअर करतो. तुम्ही यांच्या प्लॉटवर रोडवर असल्या कारणाने लाईव्ह येऊन बघू शकता. आज गव्हाचा पण रिझल्ट बघू शकता, मकाचा पण रिझल्ट बघू शकता, ही जी मका मागून लावलेली आहे नंतर याचा पण रिझल्ट बघू शकता, जी अगोदर लावलेली आहे तिचे सुद्धा कंस कशा पद्धतीने पडतात त्याचा सुद्धा रिझल्ट बघू शकता. म्हणजे एकूणची एक गोष्ट, बांधावर कलमा आहे त्या कलमाला त्यांनी टाकलं त्याचा सुद्धा रिझल्ट बघू शकता. म्हणजे सर पूर्णपणे समाधान जे म्हणतो आपण ते आहे का तुमचं?
हो, पूर्णपणे
बरं, जे सुरुवातीला हे जैविकवर लोकांचा भरोसा नसतो, तुमचा होता?
नाही, माझा नव्हता, पण मी एक व्हिडिओ बघितला तुमचा सर्वात पहिले यूट्यूबला व्हिडिओ बघितला आणि सखाराम सपकाळ मौंडाळ्याचे, ते आमचे मित्रचे, तर त्यांचा पण व्हिडिओ बघितला.
अच्छा, हा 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 हा, मोंडाळ्याचे, बरोबर. अच्छा अच्छा.
मग मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुम्हाला विचारलं.
म्हणजे बघा मी शेतकरी बांधवांनो, सखाराम सपकाळ जे आहेत हे मौंडाळा गावचे आहेत आणि त्यांनी मिरची पिकावरती ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि मिरची पिकावर त्यांना खूप जबरदस्त असा रिझल्ट, त्यांचा युट्यूबला व्हिडिओ सुद्धा आहे.
मिरची पिकावर ते.
आणि हे त्यांचे मित्र असल्या कारण तो व्हिडिओ यांनी बघितला आणि नंतर माझ्यासोबत संपर्क केलेला आहे.
हो,
अशी ही ओळख झालेली आहे. मग मिशन समृद्धीमध्ये जेव्हा तुम्ही पहिल्यांदा, तुम्ही मला बघितलेलं नाही, मी तुम्हाला बघितलेलं नाही, आपली भेट ही देवाजी सरांच्या दुकानावरच पहिल्यांदा झाली होती.
नाही, हो, तुम्ही अचानक ते दिसले तेव्हा भेट झाली.
हा, मग त्यावेळेस जे काही गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितल्या सर, खरंच आज शेतकऱ्याला मार्गदर्शनाची गरज वाटते का औषधांची गरज वाटते?
मार्गदर्शनाची
तर मार्गदर्शन शेतकऱ्याला किती महत्वाचं वाटतंय आज?
सगळ्यात जास्त मार्गदर्शनच महत्त्वाचं आहे, कारण ट्रीटमेंट मी घ्यायची ना तर असं आडमतडम ट्रीटमेंट घेऊन नाही जमत.
बरोबर. बरं, तुमचे जे मित्र आहेत सखाराम सपकाळ साहेब मौंडाळ्याचे, त्यांचा जो रिझल्ट आलाय त्यांनी काय अनुभव सांगितला तुम्हाला?
हां, त्यांनी सुद्धा सांगितलं की एक नंबर रिझल्ट आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे जे मिरची पिकासाठी वापरले.
हो, हां, मिरची पिकासाठी,
पण सर त्यांनी तर मिरची पिकासाठी वापरलं होतं, तुम्ही तर गव्हासाठी, मकासाठी, हरभऱ्यासाठी.
कारण आम्ही मिरचीची लागवडच करत नाही, कारण आमचं क्षेत्र जास्त आहे, मजुराची टंचाई असल्यामुळे आम्ही मिरची लावत नाही, मेन प्रॉब्लेम.
अच्छा अच्छा, हा हा, अच्छा अच्छा. मग त्याच्यामुळे मिरची लावत असते तर जे आहे.
आणि त्यांचं क्षेत्र कमी आहे, करणारी घरी माणसं आहे, त्याच्यात डबल माणसं आहे, त्याच्यामुळे ते मिरचीची लागवड करताना त्यांनी मला मिरचीचा अनुभव सांगितला.
अच्छा, बरोबर. पण तुम्ही मिरचीच्या तिच्यावर बी विश्वास ठेवून याच्यावरती वापरलं.
आणि अगोदर म्हणजे मी त्यांच्याशी नंतर बोललो, अगोदर या औषधी आणली, फवारली आणि ते अचानक मला बस स्टँडवर भेटले.
हम्म हम्म हम्म.
मग बुलढाणा दोघाला जायचं होतं मसल्यावरून, तर म्हसल्याला गेलो होतो मी, तर तिथून आम्ही सोबत गेलो.
अच्छा, हा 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 हा.
मग बसमध्ये मी बोलत गेलो त्यासोबत की तुम्हाला ते सर भेटले होते, ते त्यांचे रिझल्ट काय आले काय नाही, परत तुम्ही आता काय वापरलं काय नाही.
अच्छा अच्छा.
तर ते म्हणे मी आता काही वापरलेले नाही म्हणे, म्हणे फक्त मिरची करता मी ट्रीटमेंट घेतली म्हणे, तर माझा खर्च पण कमी झाला म्हणे आणि रिझल्ट पण खूप छान आले म्हणे.
अनुभव घेतलेला, बरोबर. हा, उत्पन्न पण खूप चांगलं निघाले सर त्यांचा.
हो, उत्पन्न पण चांगलं निघलं.
त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतो मित्र शेतकरी बांधवांनो. बघा आपण ज्या गोष्टी बघा मी पहिले सांगितलं होतं, याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले, मी कोणतेच प्रोडक्ट रिकमेंड करत नाही. पण अशा शेतकऱ्यांना जेव्हा यांचे मित्र आहे जर मी प्रोडक्ट सांगितले नाही तर यांचं म्हणणं असं त्यांना सांगितलं मग मला कोण नाही सांगत आहे. म्हणून मी आता परत तुमच्यामध्ये ही शंका नको यायला की काय वापरलं आणि काय नाही. मला जर प्रमोट करायचं असतं, तर मी हे रासायनिक प्रमोट केलं नसतं, मी हे तुम्हाला दाखवलंच नसतं.
नाही नाही, सरळ सरळ
फक्त जे आहे जे केलंय तेच फक्त तुम्हाला सांगायचं काम केलंय.
तेच.
मग नुसतं जर हेच विकायचं असतं, याच कंपनीसाठी काम करायचं असतं तर मग याचा बोलबाला केला असता, याचा केलाच नसता. मला याच्या माध्यमातून काही पैसे भेटणार नाही, याच्या माध्यमातूनही भेटणार नाहीये.
नाही, बरोबर.
फक्त शेतकऱ्यांनी जे काही अनुभव मिशन समृद्धी अंतर्गत घेतले हे फक्त पोहोचवण्यासाठीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून बनवतो. त्यांच्या प्लॉटवर येऊन त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला होता तो खरंच पूर्णत्वास गेला की नाही, किंवा यांनी जो विश्वास ठेवला तो खरंच आता माझे मिशन समृद्धी एक स्लोगन आहे, तुमचा विश्वास माझी जबाबदारी. सर जो विश्वास तुम्ही ठेवलाय त्याला जबाबदारी म्हणून मी स्वीकारलं आणि ज्या काही गोष्टी माझ्याकडे शक्य होईल त्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, तर तो विश्वास पूर्णत्वास गेला की नाही गेला?
हो. हो, गेला.
काय असं झालं की नाही विश्वास ठेवला पण माणसानं धोका दिला, असं काही?
नाही नाही नाही.
बरं, सर्व्हिस कशी भेटली मला ते सांगा पहिले.
सर्व्हिस सरळ सरळ आम्ही देवाजी सरच्या दुकानावर गेलो होतो.
बरोबर
त्यांची माझी काही ओळख नव्हती. मी कॉल केला तर ते म्हणे या.
बरोबर बरोबर.
मग त्यांना विचारतच गेलो.
अच्छा,
मोवाऱ्यामध्ये पोहोचल्यानंतर परत कॉल केला त्यांना, ते म्हणे या म्हणे इथं मिशन समृद्धी म्हणे मुरडा अर्बन बशी दुकान आहे.
हां हां हां, बरोबर. मग तुम्ही तिथं गेला, त्यांच्याकडनं आणले, त्यांचा परिचय तुमच्यासोबत नव्हताच, बरोबर आहे.
मग तिथं गेलो मग. हो. नाही, काहीच नाही.
पण सर आता तुम्ही बघितलंय मिशन समृद्धीमध्ये माझा रोल हा फक्त शेतकऱ्यांना जे आहे ते दाखवण्याचा आहे.
हो.
देवाजी सर शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देतात. देवाजी सरांचे मनाशी खूप धन्यवाद, त्यांनी आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर सर्व्हिस दिली आहे. तर सर आता मला सांगा, जैविकबद्दलचे तुमचे जे विचार होते अगोदरचे आणि आत्ताचे ते कसे आहेत, बदलले की नाही बदलले अजून?
जैविक रिझल्ट चांगलेच येतात जैविकचे.
मग जैविकनं आता जर बघितलं शेतकरी बांधवांना परत एकदा दाखवतो तुम्हाला. दादा एकदा मदत चला तुम्ही, आणि आपले फुटव्यांची संख्या कशी आहे ती पण एकदा तुम्ही दाखवा, आणि पाणी देत असताना काय अनुभव आले ते पण एकदा सांगा.
कुठे खूप चांगले आहे सर याच्यामध्ये.
झाड उपटायला गेले तेव्हा उपटलं गेलं का तुमच्याकडनं?
नाही, झाडं पण मजबूत आहे, खुडून येत आहे ती.
हे बघा झाड उपटून बघायला गेलं, झाड खुडून येतात, हे मुळ्यांची संख्या बघा, हे बघा या ठिकाणी.
मुळ्या पण खूप चांगल्या आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हे फुटवे एका एका दाण्याला हे फुटवे बघा आपण इथंच नाही पूर्ण बघू शकतो कुठेही बघा, पूर्ण प्लॉट बघा यांचा. यांचा हा 2 एकराचा प्लॉट तुम्हाला सरसकट सारखाच दिसेल. आजच यांनी पाणी दिलंय,
काही पाणी दिलेलं आहे याच्यातलं उपटलं, कोरड्याच्यात झाडच नाही.
कोरड्या याच्यामध्ये झाड उपटले जाऊ शकत नाही. आता हे जिकडे पाणी दिलेलं होतं ते उपटलं गेलंय. आता इकडचं पण बघूयात आपण. हे बघा इकडे पाणी दिलं गेलं नाही अजून, हे पहा खुडून आलंय.
हे बघ, खुडून येत आहे, मुळी जास्त आहे.
म्हणजे इतकी मजबूत झालेली आहे मुळी की ती सुद्धा खुडून गेलेली आहे बघा या ठिकाणी. सर अजून एक नवीन घ्या. हे बघा आता हे उपटून दाखवायचं तुम्हाला. हे पहा हे पण खुडून जातं. हे पहा याची मुळ्यांची या ठिकाणी जे मुळे आहेत ह्या सुद्धा खुडून चाललेल्या आहेत बघा अशा पद्धतीने.
म्हणजे इतकं मजबूती याला आलेली आहे. आणि यांची फुटव्यांची संख्या जर म्हटली ना तर आज आपण हे बघ सर, एकदम मदत चला बरं, पलीकडे चला मध्ये. हे बघा, त्यांच्या गुडघ्याच्या वरती अजून तो ओंबी पण नाही आली, त्यांच्या गुडघ्याच्या वरती आता सध्या हा गहू आहे. देवाजी सर आपल्यासोबत आहेत. सर, कसं वाटतं रिझल्ट?
एक एक नंबर रिझल्ट आहे सर, अप्रतिम रिझल्ट आहे.
म्हणजे असा प्लॉट तुम्ही पण बघितला असेल गव्हाच्या, असे बघितलाय का?
मी आतापर्यंत कधीच नाही बघितला, कोणत्याच पिकाचा नाही बघितला सर असा रिझल्ट.
बघा, इथं गहू तर झालाय आपला शेतकरी बांधवांनो.
हो.
चला सर पुढे एकदा. हे बघा, यांचा गहू आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी यांनी नंतर पेरलेली मक्का आहे. याच्यावरती सुद्धा यांनी एक स्प्रे क्वालिटीचा आणि त्या औषधांचा अळीसाठीचा घेतलेला आहे. बघा या मक्काची हाईट कशा पद्धतीने आहे. या बघा मक्काची हाईट, धांडा बघा याचा कशा पद्धतीने ग्रोथ करतोय, धांडासुद्धा जाड दिसतोय. आणि ही मक्का आपण या ठिकाणी पाहू शकतो. एकसारखा प्लॉट बसलेला आहे. दादा, ही मका किती आपले?
तिथं एक एकर.
1 एकर आहे.
हा.
मग याच्यावरती एका फवारणीमध्ये जो काही अनुभव आला आहे तर इतरांच्या पण मका आहेत आजूबाजूला, तर एका फवारणीमुळे काय फरक वाटतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये?
हो. क्वालिटी खूप छान आहे आणि धांड्याची जाडी पण खूप चांगली आहे.
क्वालिटी खूप बेस्ट राहिली, धान्याची जी जाडी आहे ती खूप खूप बेस्ट राहिलेली आहे. बघू शकतो शेतकरी बांधवांनो, हा 1 एकराचा यांचा प्लॉट सगळा एकसारखा दिसतो या ठिकाणी. क्वालिटी पाहिली तुम्ही डोळ्यांनी बघा, सांगायची गरज नाही. आणि ह्या यांचा गहू पुढे. शेतकरी बांधवांनो, ही ती कलम आहे, हे तो आंबा आहे ज्याला याने ते औषध टाकलं होतं आपलं क्वालिटी. तर या ठिकाणी हे जे नवीन शेंडे आहे, जेव्हापासून टाकले तेव्हापासून हे नवीन शेंडे मारले याने. हे बघा, पूर्णपणे स्टॉप झाले तर शेंडाच फुटत नव्हता, बरोबर ना सर?
हो.
आता याला जे काय टाकलं ते काय टाकलं होतं आपण?
याला फक्त क्वालिटी एच फवारलेलं आहे वरून
फक्त क्वालिटी एच फवारलं आहे आणि खालून सुद्धा.
टाकलेलं आहे.
किती दिवस झाले
याला 20 दिवस जवळपास.
शेंडे किती दिवसात मारल्यासारखं वाटतं तुम्हाला?
हे 20 दिवसाच्या आतच झाले सर.
20 दिवसाच्या आता जे काय अनुभव आले ते म्हणजे आज जर तुम्ही 20 दिवस झाले तर एवढे शेंडे याने मारले वरती बघू शकतो.
हो.
हे बघा, हे जेवढे काही नवीन नवीन दिसतंय ना, हे याचे बेनिफिट आहे शेतकरी बांधवांनो. फक्त क्वालिटी एच त्याने टाकलंय, खालून सुद्धा दिलंय, झाडाजवळ टाकलं होतं, एक डबा भरून काय टाकलं असेल ते, बरोबर ना. आणि वरून जे फवारलंय हे त्याचे रिझल्ट. म्हणजे आंब्याला सुद्धा अप्रतिम असे रिझल्ट त्या प्रोडक्टने मिळाले, हरभऱ्यासाठी मिळाले, गव्हासाठी मिळाले, त्याच्यानंतर आपण मकासाठी बघूच राहिलो. सर, समाधानी आहे पूर्णपणे की आता काही मला शंका कुशंका राहिली आहे?
हो. नाही नाही,
बरं, मिशन समृद्धी शेतकऱ्यांसाठी वरदान आहे की नाही?
वरदानच आहे.
खरंच फायदा होतो की नाही होत?
हो.
मार्गदर्शनाचा फायदा जास्त होतो की औषधांचा?
मार्गदर्शनाचा फायदा जास्त.
मार्गदर्शनाचा तर होतोच होतो, ज्या औषधी सुचवल्या जातात त्याच्यामुळे सुद्धा अप्रतिम फायदा तुमचा राहिलेला आहे.
हो. तोच राहतो.
तर बघा शेतकरी बांधवांनो, कसा वाटला हा रिझल्ट बघा. हा परत एकदा दाखवतो, नवीन शेंडे फुटलेले. बरं, याच्यासोबत अजून एक कलम होती, ही पूर्णपणे तर खडकामध्येच असल्यासारखी आहे. हे बघा, हिला सुद्धा त्याने टाकलं होतं इथं, या इथं औषध टाकलं होतं, वरून फवारलं सुद्धा होतं.
हो, आहे ना. मुलगा आहे तिथं माझा. हो, जाऊ.
यानं सुद्धा बघा हे वरचे शेंडे मारलेले आहेत. हे बघा, म्हणजे एकावरच रिझल्ट नाही तर प्रत्येक गोष्टीवर तुम्ही रिझल्ट बघू शकता. कसे हे रिझल्ट वाटले प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच रिझल्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर एक वेळेस विश्वास ठेवून तुम्हीसुद्धा वापरून बघा. आणि तुम्ही वापरल्यानंतरच पहिले स्वतः वापरून नंतर आपले अनुभव शेतकऱ्यांना शेअर करा. जोपर्यंत आपण वापरत नाही तोपर्यंत इतरांना सांगायचं नाही. आणि शेतकरी विचारते तेव्हा तर आवर्जून सांगायचं. कसा रिझल्ट वाटला आहे मक्कांसाठीचा, गव्हासाठीचा, आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माहिती आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.